हा सगळा परिक्रमेचा भाग आहे. परिक्रमा म्हणजे एक सो सोपं असं तुम्हाला सांगतो की बस देवळामध्ये गेलो की आपण देवाची परिक्रमा करतो, अवतीभोवती देवाच्या अवतीभोवती फिरतो. तसंच संपूर्ण नदीच्या अवतीभोवती चक्कर लावणं म्हणजे परिक्रमा. का, कशाला, अनेक अनेक त्याच्यामध्ये प्रश्न उद्भवतात. या सगळ्या प्रश्नांची उत्तर सात दिवसामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि महती ऐकून, मा नर्मदेची महती, तिचं महात्म्य ऐकून निश्चित परिक्रमा करायची. परिक्रमा करायची नाही तर किंवा नर्मदेचं दर्शन नव्या अर्थामध्ये घ्यायची, तुम्हाला निश्चित नर्मदा मैया प्रेरणा देणार आहे, हे तंतोतंत खरं.
आ रहा है दस हजार पाच दस हजार.
गोपाल कृष्ण भगवान की जय. परिक्रमा का करायची, क परिक्रमा कशी करायची, नर्मदेच्या काठी किती तीर्थ आहेत, किती त्याचे काय कथा आहेत, त्याचे काय महत्व आहे, हे सगळं ऐकण्याच्या अगोदर सर्वात प्रथम सुरुवात करायची तर नर्मदा मैया या पृथ्वी तळावर आली कशी, आली कशा करता, अगोदर हेच आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि मैयाचे प्रवाह किती, कसं काय आहे, काय आहे त्याची महती आहे, हे सगळं ऐकल्यानंतर मग परिक्रमा कशी करायची, का करायची, मार्गात काय काय येतं, कसे कसे, हे संपूर्ण ज्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे तो ग्रंथ म्हणजे नर्मदा पुराण. एक छोटंसं कीर्तन, त्याच्यानंतर आजचा पुढचा विषय आहे. गोपाल कृष्ण भगवान की.
हरि ओम. गीत गाता रहूं मैं सदा सर्वदा.
गुनगुनाता रहूं मैं सदा सर्वदा.
ओ नर्मदा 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 नर्मदा.
नर्मदा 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 नर्मदा.
गीत गाता रहूं.